सूर्यनारायण पूजा किंवा आदित्य पूजा ती कशी करावी, तिचे काय महत्त्व आहे ते आपण सविस्तर पाहूया. तसेच आदित्य राणूबाईची कथा पण यामध्ये समजून घेऊया. आपल्या प्रत्येकाच्या मनात एक किंवा अनेक इच्छा असतात. आपण त्यासाठी परिश्रम घेत असतो, देवाला प्रार्थनाही करत असतो. बहुतेक जणांची अशीच इच्छा असते की एखाद्या कार्यात किंवा जीवनात लवकरात लवकर यशस्वी व्हावे आणि त्यासाठी आपण प्रयत्नशील असतो. धर्मग्रंथात असे म्हटले आहे की जो व्यक्ती रविवारी सूर्याची पूजा करतो, सूर्याला अर्घ्य देतो, त्याच्या आयुष्यात सुखशांती तर येतच, शिवाय त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. आठवड्यातील पहिल्या वारास पुरातन काळापासून सूर्याचे नाव दिले आहे. भारतात नव्हे तर जगाने देखील त्याला सन म्हणजे सूर्य म्हणजे रविवार हे स्वीकारले आहे. सूर्याला जगात सुद्धा आराध्य मानले जाते बरं. सूर्य हा असा देव आहे की प्रत्येक जण त्या देवाला पाहू शकतो. सूर्याशिवाय पृथ्वीवरील जीवनाची कल्पनाच करणे शक्य नाहीये. पौराणिक ग्रंथामध्ये असे म्हटले आहे की रोज सकाळी तांब्यात पाणी घेऊन सूर्याला अर्पण करून सूर्याची पूजा करा. याद्वारे भगवान सूर्य म्हणजेच आदित्य प्रसन्न होतात. आपल्याला दीर्घायुष्य, आरोग्य, संपत्ती, धान्य, कीर्ती, धन, ज्ञान आणि सौभाग्य पण मिळते. शिवाय रविवार हा सूर्यपूजनाचा दिवस आहे. रविवारी सूर्यपूजा केल्यास आपल्याला अफाट फायदे मिळतात. तर त्याची पूजा करायची कशी? तर सुवासिनींनी प्रातःकाली लवकर उठून मौन धारण करून डोक्यावर पाणी घेऊन आंघोळ करायची, तुळशीला पाणी घालायचं, मग मौन सोडायचं. पाटावर रांगोळीने सूर्याची सहा थरी मंडलाकृती विशिष्ट प्रतिमा अशी रांगोळी काढायची. सूर्याच्या पाण्या विड्याच्या पानावर रक्तचंदनाची म्हणजे आदित्य राणूबाई काढतात. सुपारी, गुळ खोबरे, कापसाचे सहा सुती तंतू, पिवळा दोरा, धोत्र्याचे किंवा सफेद फूल त्या पूजेला वाहून आदित्य राणूबाईची कहाणी वाचतात. आरती केल्यानंतर सूर्याची बारा नावे घेऊन पूजा संपन्न होते. सूर्याची बारा नावे. ओम मित्राय नमः, ओम रवये नमः. ओम सूर्याय नमः. ओम भानवे नमः. ओम खगाय नमः. ओम पुष्पे नमः. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम मरीचये नमः. ओम आदित्याय नमः. ओम सवित्रे नमः. ओम अकाय नमः. ओम भास्कराय नमः. अशा प्रकारे आपण भगवान श्री सूर्यनारायण यांची मनापासून उपासना करून आपण आपले जीवन सुधारू शकतो. आजच्या व्यस्त जीवनात सुद्धा या सणवारांची जाणीव ठेवून मनोभावे व्रत मानावे आणि ध्यान आणि ईश्वराची पूजा केल्यास निश्चितच आपले कल्याण होईल. चला तर ऐकूया आदित्य राणूबाईची कहाणी. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आठ पाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा, फुलं, दुर्वा आणायला रानात जात असे. तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणांना विचारलं, काय ग बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे कशाला वसा हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या रविवारी मौनानं आंघोळ करावी, पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पानफूल वाहावं, पूजा करावी, पानांचा विडा, फुलांचा झेला आणि धूप गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चाळावी, सहा महिने पाळावी, माघी रथसप्तमीला व्रत पूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर मेहून जेवायला सांगायचं. असं असेल तर त्याला साडी चोळी द्यावी, नसेल तर तुम्हाला जे शक्य आहे ते द्यावं, तेही शक्य नसेल तर दोन पैसे तरी दक्षिणा द्यावी आणि आपला घेतलेल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला, त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला.
भाग्यलक्ष्मी आली, घरी लक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं. जाते वेळेस ब्राह्मणाला तर भीतीच वाटली. भीतीने तो कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं की तुम्ही भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या, आम्ही तुम्हाला कशा द्याव्या? ब्राह्मण म्हणाले. दासी कराल, बटकी कराल? रा राणी म्हणाली, दासी करीत नाही, बटकी करत नाही. राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षाचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली देऊन टाकल्या राजाघरी. दुसरी प्रधानाचे घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी ब्राह्मण मुलींच्या समाचारास राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याचे मनात राग आला. तेथून निघाला, प्रधानाच्या घरी गेला. तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली. उतरंडीचे सहा मोते आणली. तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीनं चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलींचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली, दुःखानं व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेकानं सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, तिच्याकडे जा आणि काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? तर त्या म्हणाल्या, आम्ही प्रधानाच्या दासी. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? तळ्याच्या पाळीला उभा आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं घेऊन आल्या, नाहूमाकू घातलं, नेसायला पितांबर दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला, त्यात होन मोहरा भरल्या. वाटेस आपला जाऊ लागला तो नारायण सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला. हातीचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? दैव दिलं, कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं ते पण सर्व गेलं.
पुढे दुसऱ्या रविवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला निरोप सांगा. त्यांनी सांगितलं. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली राणीला गोष्ट सांगितली. दैव दिलं ते सर्व कर्मानं नेलं. तिसरे दिवस रविवारी तिसरा मुलगा गेला. त्यालाही नाहूमाकू घालून जेवू घातलं, नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. पण घरी जाताना विहिरीत उतरला तर वि गडबडून विहिरीत पडून गेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई ग, मावशीनं दिलं पण ते दैवानं सर्व बुडालं. चौथ्या रविवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही सगळं राणीनं नाऊ माकू घालून पितांबर नेसायला देऊन जेवू खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होना मोरा घालून भरून दी बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला. हातची शिदोरी घेऊन गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई, मावशीनं दिलं पण दैवानं सर्व नेलं. पाचव्या आदितवारी मात्र आपण स्वतः उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींचा ती निरोप दिला. तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं, न्हाऊ माकू घातलं, पाठ बसायला दिला. प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापिणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला बहिणीच्या घरी राहिलीस, श्रावणास आला, सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली, इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले. मला रे पापिणीला कोठली छत्र, कोठली पामर, पाईक कोठले, परवर कोठे? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला आहे. राजा आला तशी जायला निघाली. एकमेकींनी बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेनं जाऊ लागली. पहिल्या मजले स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं आणि कहाणीची आठवण झाली तिला. करा रे हकारा, पिटय रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे, असं म्हणून तो राणीकडे आला. तशी राणी सहा मु मोते तीन त्याला दिली आणि तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावे त्याने ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांग. तुला रे कशाला वसा हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा वसा सांगितला. दुसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढला, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं आणि कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, माळ्याच्या माळ्यात पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेनं बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीनं सहा मोते घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. राणीची कहाणी मनोभावे सांगितली, चित्तभावे माळ्याने ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी लागलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? वसा काय असेल तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा घेत सांगितला. तिसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, मुलांना वाढलं. मग करा रे हकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडला, एक सर्पानं खाल्ला, त्यामुळं ती चिंताग्रस्त बसली. ती म्हणाली, आमच्या बाईची कहाणी ऐक. कहाणी करू ऐकून मी काय करू, मी तर मुलांसाठी रडते आहे. बरं येते. मग ती राणीकडे आली. राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिनं चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पानं खाल्ला होता तो आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मला सांगा. मग राणीनं तिलाही वसा सांगितला. मग चौथ्या मजलेस गेली. त्याप्रमाणे आता कोण सापडेल? काना डोळा मासाचा गोळा, हात नाही पाय नाही, असा मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उत्ताणा केला. सहा मोते होती, तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली आणि तीन मोते आपण घेतली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली, ती त्यानं ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? तो वसा मला सांगा. मग राणीनं त्यालाही वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला आली. साती सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले, लोह गंगाळ पाणी तापवलं, पंचपक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोणाच्या पापिणीचा हा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य होतं.
तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळं चवाळ डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळीविकाला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा, मासाचा गोळा इतक्या जणांना सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना प्रसन्न हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.